सर्व सामाजिक संघटनेच्या सलग श्रमदानाच्या तृतीय वर्षी पूर्ती दिनाच्या निमित्ताने कर्जत शहरातील दुकानदारांसाठी दादा पाटील महाविद्यालय आणि सर्व सामाजिक संघटनांच्या वतीने डस्टबिनचे वाटप या ठिकाणी करण्यात येत आहे. यामागचा उद्देश रोडवर असणाऱ्या दुकानदारांचा कचरा हा रोडवर इतरत्र न पडता तो डस्टबिनमध्ये जावा आणि त्या डस्टबिनमधील कचरा नगरपंचायतच्या घंटागाडीमध्ये गेला तर रस्त्यावर कुठेही कचरा दिसणार नाही. हा शुद्ध असा उद्देश डोळ्यासमोर ठेवून सर्व सामाजिक संघटनेच्या सर्व शिलेदारांच्या वतीने या ठिकाणी सर्व दुकानदारांना या डस्टबिनचे वाटप या ठिकाणी करण्यात येत आहे. डस्टबिनचे वाटप करत असताना त्या डस्टबिनवर नंबर, त्याचबरोबर दुकानदाराचे नाव, मोबाईल नंबर आणि त्यांची सही देखील या ठिकाणी घेण्यात येत आहे आणि त्यांना ते डस्टबिन सांभाळण्याची आणि त्या डस्टबिनचा वापर करण्याची सूचना देखील सर्व सामाजिक संघटनेच्या वतीने करण्यात येत आहे. सर्व सामाजिक संघटना ही सलगपणे 1096 दिवस श्रमदान करते आहे. 2 ऑक्टोबर 2020 पासून सुरू झालेलं हे श्रमदान 2 ऑक्टोबर 2023 ला 3 वर्ष पूर्ण करते आहे आणि या तृतीय वर्षी पूर्ती दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी हा उपक्रम सर्व सामाजिक संघटना आणि दादा पाटील महाविद्यालयाच्या संयुक्त विद्यमाने राबवला जातो आहे. आपले कर्जत शहर स्वच्छ, सुंदर, हरित दिसावे यासाठी प्रत्येक नागरिकाचा सहभाग अत्यंत मोलाचा आणि महत्त्वाचा आहे आणि म्हणून प्रत्येक नागरिकाने या ऐतिहासिक चळवळीमध्ये आपलं देखील योगदान द्यावं.
आपू आपू ए आपू. देशमुख, देशमुख.